शहरालगत असलेल्या प्रतापसिंह नगरातील गुंड दत्ता जाधव याच्यासह 22 सराईत गुन्हेगारांच्या घरावर बुधवारी सकाळी जिल्हा प्रशासनाने बुलडोझर फिरवला. प्रतापसिंह नगरातील गुन्हेगारी कायमची मोडीत काढण्यासाठी पोलिसांनी कठोर पाऊल उचलल्याचे दिसून येत आहे. शहरालगत असलेले प्रतापसिंह नगर गुन्हेगारी आणि गुंडागिरीसाठी ओळखले जाते. या प्रतापसिंह नगरातून सातत्याने गुन्हेगारी कारवाई होत असतात. याच नगरात राहणारा गुंड दत्ता जाधव याची दहशत प्रचंड होती. खुनाचा प्रयत्न, खंडणी, मारामारी, शासकीय कामात अडथळा असे गंभीर गुन्हे दत्ता जाधव याच्यावर दाखल आहेत. सध्या तो मोक्का कारवाई अंतर्गत कारागृहात आहे. गेल्या आठवड्यात गुंड दत्ता जाधव यांचा मुलगा अजय उर्फ ललन जाधव याने एका तरुणीच्या घरात घुसून तिच्यावर तलवारीने वार केले होते. त्यामुळे पुन्हा एकदा प्रतापसिंह नगर चर्चेत आले. गुन्हेगारीच्या वरदहस्तामुळे तेथील गुंडांनी जागा बळकावून टोलेजंग इमारती बांधल्या होत्या. प्रशासनाकडे या संदर्भात तक्रारी होत्या, मात्र आतापर्यंत ठोस कारवाई केली जात नव्हती. प्रतापसिंह नगरातील वाढती गुन्हेगारी सर्वसामान्य नागरिकांची डोकेदुखी ठरत असल्याचे पुढे आल्यानंतर जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी गुंडांच्या घरावर बुलडोझर फिरवण्याचा निर्णय घेतला. तब्बल 22 गुन्हेगारांची यादी तयार करून प्रशासन बुधवारी सकाळी प्रतापसिंह नगरात बुलडोझर घेऊन पोहोचले. संबंधित 22 गुन्हेगारांची घरे शोधून त्यांच्या घरावर बुलडोझर फिरवण्यास सुरुवात केली. दुपारी 12 पर्यंत 11 घरांवर बुलडोझर फिरवण्यात आला. ही कारवाई दिवसभर सुरू राहणार आहे. 22 गुन्हेगारांची घरे भुईसपाट केली जाणार आहेत. या कारवाईसाठी जिल्हा पोलीस दलाने मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे.